अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याच टाईमची इन्क्वायरी होती बऱ्याचशाच दिवसापासून की ते स्वामी स्वरूप दीप आहे का तुमच्याकडं, आणि अवेलेबल नसेल तर अवेलेबल करा. तर बघा, स्वामी स्वरूप दीप आपल्याकडं उपलब्ध आहे. तर बऱ्याच ताईंनी स्वामी स्वरूप दीपबद्दल माहितीच आहे. तर बघा, ह्याला असं श्रीयंत्रसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला असं श्रीयंत्र आहे स्वामी स्वरूप दीपला. त्याच्यानंतर स्वामींच्या चरण पादुका आहेत आणि स्वामी माऊलींची प्रतिमासुद्धा आहे. आणि ही पंतीचा आकार आहे ह्याला. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला असा तुपाचा दिवा लावायचा आहे, तर ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. ह्याला बघा ज्योतसुद्धा आहे आणि असं तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रज्वलित करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला वरती एक असं भांडं येतं, त्याच्यामध्ये बघा असं भीमसेन कापूर, जो शुद्ध भीमसेन कापूर आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि खालून प्रज्वलित केला की वरती कापराचा धूर निघतो. तर ह्या दीपचं महत्त्वसुद्धा खूप आहे बरं का, कारण बघा शिव आणि पार्वती यांचं प्रतीक म्हणजेच महाश्रीयंत्र. तर ह्याच्यावरती बघा हे असं महाश्रीयंत्र आहे, तुम्ही बघू शकता, ह्याला महाश्री श्रीयंत्र असं म्हणतात. त्याच्यानंतर शिवस्वरूप म्हणजे स्वामी समर्थांची प्रतिमा, शिवस्वरूप म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची ही प्रतिमा आहे ह्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर श्री स्वामी चरण पादुका, श्री स्वामी चरण पादुका ह्याला म्हणतात, ह्याचं महत्त्व आहे श्री स्वामी चरण पादुका. हा दीप प्रज्वलित, ह्या दीपाच्या प्रज्वलनाचे शक्तिशाली, खूप खूप शक्तिशाली ह्याचे म्हणजे जे काही आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे, पंचतारांकित स्थान अशा अद्वितीय मांडणीमध्ये दीप प्रज्वलित करून तुम्ही भीमसेन कापराचे हवन केल्या केल्याचे पुण्यसुद्धा मिळते बरं का. के आणि हवन जेव्हा आपण भीमसेन कापराचे हवन करतो ते केल्यानंतर केल्याने प्रकट होणाऱ्या स्वामी लहरी आपल्या सभोवती अखंड वास करतात, स्वामी वास करतात, ह्याच्या लहरीसुद्धा तयार होतात आपल्या अवतीभोवती. तर अखंड स्वामी वास असल्याचा भाससुद्धा आपल्याला जाणवतो, भाससुद्धा तुम्ही स्वतः ह्याचा अनुभवसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे ह्याला स्वामी स्वरूप दीप असं म्हणतात. तर हा दीप जो आहे तो तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे, क्वालिटीचा चांगल्या आहे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्याकडले जे प्रोडक्ट आहेत ते उत्तम क्वालिटीचे मिळतात. क्वालिटीला खूप महत्त्व आहे आपल्याकडल्या प्रोडक्टला, त्यामुळे तुम्ही हे आपल्याकडं घेऊ शकता. अशक्य हे शक्य करतील स्वामी. त्याच्यावरती बघा स्वामी चरण पादुका आहे, स्वामींची प्रतिमा आहे, तसंच श्रीयंत्रसुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. शिवस्वरूप स्वामी दीप आहे. तर हा दीप आहे हा खूप जड, हेवी आणि चांगल्या क्वालिटीचा आहे आपल्याकडला. तर ज्यांना हवा आहे हा दीप त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करावा. अगदी तुम्हाला हा दीप घरपोच मिळेल, घर बसल्या मिळेल. तसंच बघा, आदिशक्ती आदिमाया रूपामध्ये आईसाहेबांची ही मूर्ती आहे, ती सुद्धा तुम्हाला मिळेल. तर ह्याच्यामध्ये बघा, ही जी आदिशक्ती आदिमायाची मूर्ती आहे आईसाहेबांची, ती ही पाच इंचामध्ये आहे. त्याच्यामध्ये बघा ही छोटीशी सुद्धा तुम्हाला मिळेल. तर या दोन साईजमध्ये आदिमाया सॉरी दोन साईजमध्ये तुळजापूरच्या भवानी मातेची मूर्ती आहे. हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. जर हा दीप हवा असेल तरीसुद्धा तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. हा दीप तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच मिळणार.